समाजवादी पार्टी सांगली तर्फे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील तीन किंवा त्याहून अधिक वेळा निवडून आलेल्या प्रस्थापित नगरसेवकांना गांधीगिरी पद्धतीने विनंती व आवाहन करण्यासाठी समाजवादी पार्टीतर्फे दिनांक दोन ऑक्टोबर रोजी अनोखे आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनात संबंधित नगरसेवकांना गुलाब पुष्प तसेच दसऱ्यानिमित्त आपट्याची पाने देऊन कारभाऱ्यांनो आता थांबा व नवीन चेहऱ्यांना संधी द्या अशी विनंती करण्यात येणार आहे, अशी माहिती समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री नितीन मिरजकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची स्थापना सन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झाली असून स्थापनेपासून आतापर्यंत पाच निवडणुका झाल्या आहेत. या सत्तावीस वर्षांच्या कालावधीत काही नगरसेवक तीन किंवा त्याहून अधिक वेळा निवडून येत आहेत. मात्र सांगली, मिरज व कुपवाड या तिन्ही शहरांना मूलभूत सुविधा पुरवण्यात हे प्रस्थापित नगरसेवक पूर्णपणे अपयशी ठरले आहेत. या नगरसेवकांनी महापालिकेत चुकीचे ठराव मंजूर करून घरपट्टी व पाणीपट्टी वाढवल्यामुळे नागरिकांवर आर्थिक ओझे पडले आहे. तसेच खुल्या भूखंडाचे आरक्षण उठवून जागा विकण्यात, त्यावर बेकायदेशीर बांधकामे उभे करण्यात, टक्केवारीचे राजकारण करण्यात हे नगरसेवक अग्रेसर आहेत. महापालिकेतील कित्येक नगरसेवक स्वतः बांधकाम व्यावसायिक किंवा कंत्राटदार असून ते केवळ महापालिकेतील मंजूर कामांचे कंत्राट घेत नाहीत, तर बांधकाम साहित्य पुरवून थेट आर्थिक लाभ घेत आहेत. हे प्रस्थापित नगरसेवक फक्त प्रमुख राजकीय पक्षांच्या तिकिटामुळे व धनशक्तीच्या जोरावर निवडून येतात, त्यामुळे त्यांना खरे जनमत आहे असे म्हणणे चुकीचे ठरेल. ग्रामीण भागात जसा एकच नेता वारंवार निवडून येत नाही किंवा पक्ष त्याला पुन्हा तिकीट देत नाही, त्याचप्रमाणे महानगरपालिका निवडणुकीतही हे व्हावे अशी समाजवादी पार्टीची मागणी आहे.
हा बोला.
आज आम्ही समाजवादी पार्टीतर्फे पत्रकार परिषद घेतली होती. यामध्ये आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आपली महानगरपालिका स्थापन झाली. ती स्थापन झाल्यापासून शहरातील पायाभूत व मूलभूत सुविधा नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात प्रस्थापित नगरसेवक व प्रशासन हे पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. अनेक प्रस्थापित नगरसेवक जे आहेत ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहेत, बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यामुळं त्यांच्या व्यवसायाच्या पर्सनल इंटरेस्टनं राजकारण करतात.
खुल्या भूखंडाचं परवाने रद्द करून ती जागा विक्री करणे, त्यावर कमर्शियल कॉम्प्लेक्स उभे करणे असतील, त्याचबरोबर घरपट्टी, पाणीपिट पाणीपट्टी या बाबतीत महासभेत चुकीच्या पद्धतीने ठराव मंजूर करून लोकांच्या माथी वाढीव घरपट्टी व पाणीपट्टीची बिले लादलेली आहेत. आणि त्यामुळं आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगात हजारो लाखो उच्च शिक्षित युवक युवती या सांगली जिल्ह्यात व सांगली शहरात, मिरज शहरात आहेत, तर त्यांना देखील या राजकारणात यायची इच्छा आहे, मात्र त्यांना चांगलं एक व्यासपीठ मिळत नाही. त्यामुळं समाजवादी पार्टीतर्फे आम्ही दोन ऑक्टोबर महात्मा गांधीजी यांच्या जयंतीच्या औचित्य साधून गांधीगिरी पद्धतीनं एक अनोखं आंदोलन करतोय. यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आतापर्यंत पाच टर्ममध्ये तीन किंवा तीनपेक्षा जास्त वेळा निवडून आलेले जे नगरसेवक प्रस्थापित आहेत त्यांच्या घरी किंवा त्यांच्या ऑफिस कार्यालयात जाऊन आम्ही त्यांना गुलाबाचं पुष्प, त्याचबरोबर दसरा सण असल्यानिमित्तानं आपट्याची पानं देऊन आम्ही त्यांना एक आव्हान करणार आहोत की स्वतःचा वॉर्डाचा व शहराचा विकास झालाय तो आता पुरेसा आहे, आता कुठेतरी तुम्ही थांबा व इथून पुढच्या काळात हे शहर सुधारण्यासाठी नवीन उमेदीच्या युवक युवतींना किंवा नव्या चेहऱ्यांना संधी द्या, अशा प्रकारचं आम्ही आवाहन करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जे प्रमुख महाराष्ट्रातील पक्ष आहेत, काँग्रेस, भाजप, शिवसेना दोन्हीही गट व राष्ट्रवादी काँग्रेस दोन्हीही गट, यांना आम्ही आवाहन करतोय की आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेसाठी तीन किंवा त्यापेक्षा जास्त वेळा निवडून आलेले जे प्रस्थापित नगरसेवक आहेत अशा लोकांना कुठेतरी थांबवून आता नवीन उमेदवारांना संधी द्या. जनतेचा रोष या प्रस्थापित नगरसेवकांच्या विरुद्ध वाढलेला आहे व नवीन उमेदीच्या तरुणांना आता कुठेतरी तिकीट देऊन राजकारण जे गलिच्छ झालेलं आहे गेल्या पाच सहा वर्षात आपण बघतोय ते सुधारण्यासाठी आपण प्रयत्न करा, एवढीच या निमित्तानं आम्ही आवाहन करतो. धन्यवाद.